मोहिनीताई नाईक यांच्या हस्ते शेंबाळेश्वर रस्त्याचे रुंदीकरणाचे भूमिपूजन करण्यात आले. pusad तालुक्यातील सर्वात मोठी असलेली ग्रामपंचायत शेंबाळ पिंपरी या गावातील मुख्य रस्ते असलेले शेंबाळेश्वर मंदिर ते देवगव्हाण या रस्त्याचे भूमिपूजन मोहिनीताई नाईक यांच्या हस्ते करण्यात आले. सदर काम बांधकाम विभाग pusad अर्थसंकल्प योजनेतून सन 2023 अंतर्गत हे काम KGN construction and Rajesh Chandel यांना देण्यात आले. बांधकाम हे 219 किलोमीटर आहे. अंदाजे कामाची रक्कम 2,50,000 इतका आहे. आमदार इंद्रनील नाईक यांची पत्नी सौभाग्यवती मोहिनीताई नाईक यांच्या शुभ हस्ते दिनांक 29/8/2024 रोजी दुपारी शेंबाळ पिंपरे इथं सतीचौक ग्रामपंचायत समोर भूमिपूजन सोहळा पार पडला. शेंबाळ पिंपरी येथील नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण पसरलंय. या भूमिपूजनामध्ये सोहळ्यास उपस्थित असलेले शेंबाळ पिंपरी ग्रामपंचायतचे सरपंच श्री रवींद्र मल्ले व उपसरपंच शेख अशफाक व ग्रामपंचायत सदस्य शेख नरभू, मोहनराव चंपतराव देशमुख, सुभाष डाखोरे, डॉक्टर पागोरे व समस्त गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.